नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका. ऊस तोडणी यंत्र अनुदान योजना याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहोत. याच्या हे कोणत्या कॅटेगरीसाठी आहे व याच्यासाठी किती अनुदान आहे व हे सर्व गोष्टी मी या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहोत. मित्रांनो, कुठेही जाऊ नका, कुठेही स्किप करू नका. याचा जी आर सुद्धा मी दाखवणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरू करूया हा व्हिडिओ.
मित्रांनो, ऊस तोडणी यंत्र खरेदीसाठी आर्थिक अनुदान योजनेचा ही योजना चालू झाली आहे. ही योजना अनुसूचित व जाती व जमातीसाठी आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पस्तीस लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. तर हे आपल्याला कोणते शेतकरी याच्यामध्ये बसणार आहेत? तर याच्यामध्ये जवळपास फक्त आणि फक्त अनुसूचित जाती आणि जमाती व महिलांसाठी ही योजना आहे. महाराष्ट्रातील वैयक्तिक उद्योजक किंवा आंतरप्रनर याच्यासाठी आहे. त्यानंतर जे एफ पी ओ असतात, एफ पी ओ म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीसुद्धा यासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. तर आपण आता महा डी बी टी पोर्टलवर आलो आहे. महा डी बी टी पोर्टलमध्ये आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन येईल. अशा पद्धतीची स्क्रीन आल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल, त्याच्यामध्ये आपली वैयक्तिक माहिती पूर्ण फिलअप करायची आहे. आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. कृषी यांत्रिकीकरण आल्यानंतर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. राईट साईडला क्लिक करून आपण अर्ज सादर करावा याच्यावर क्लिक करून आपण पुढची स्टेप पाहूया. कृषी यांत्रिकीकरण आपण फोल्डर ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. मुख्य घटक व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचा आहे, प्रकल्प श्रेणी हा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला तपशील क्लिक करायचा आहे. एच पी श्रेणीत निवडायची आहे, मशीनचा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर यंत्रसामुग्री, अवजारे, उपकरणे हे निवडल्यानंतर युनिट संख्या आपल्याला एक लिहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जतन करा म्हणून बटन दाबायचं आहे. जर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी समस्या जात आहे किंवा आपल्याला काही कळत नसेल तर आपण ऑनलाईन सेंटरवर या सी एस सी सेंटरवर जाऊन आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तर ही जी आरची प्रतसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही शासनाचे जी आर व नवीन नवीन शासकीय योजना आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकतो. धन्यवाद.